जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नि आमुची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T Infinity.
P C Ts Infinity, P C T Infinity, P C T Infinity.
श्रोते हो नमस्कार. तुम्ही ऐकत आहात पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचा Infinity Community Radio ninety point four F एमवर तसंच आमच्या लाईव्ह स्ट्रीमिंग मोबाईल ॲपवर. सोनेरी नामा या आपल्या मालिकेत गेल्या अकरा भागांमध्ये सोन्याचं महत्त्व, सोन्याच्या दागिन्यांचं शास्त्रीय महत्त्व, त्याचे वेगवेगळे प्रकार, ज्यांना सोन्याचा व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठीच्या खास टिप्स, ग्राहकांनी सोने खरेदी करताना काय काळजी घ्यायला हवी, अशा वेगवेगळ्या विषयांवरची माहिती jewellery business consultant स्मिता देशपांडे यांच्याकडून आपण जाणून घेतली. आज या मालिकेचा शेवटचा भाग आपण ऐकणार आहोत. या भागात आपण पुरुषांनी घालायचे दागिने याबद्दल स्मिताताई काय सांगतायत हे आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्याशी संवाद साधलाय आर जे विद्या हिने. ऐकूयात सोनेरी नामा या मालिकेचा आजचा बारावा आणि शेवटचा भाग.
श्रोते हो नमस्कार. P C it is Infinity ninety point four F एमवर मी आहे तुमच्यासोबत आर जे विद्या. सोनेरी नामा या मालिकेचा आजचा शेवटचा भाग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे पुरुषांच्या दागिन्यांबद्दल. गेले अकरा भाग आपण फक्त स्त्रियांच्या दागिन्याबद्दल बोललो आणि बरेच विषय त्याच्यामध्ये होते. एकंदरीत काळजी कशी घ्यावी आणि किती महत्त्वाचे दागिने असतात शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा. तर आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे पुरुषांचे दागिने नेमके काय असतात याबद्दल. आणि यासाठीच आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत jewellery business consultant स्मिता देशपांडे madam. स्मिताताई, तुमचं अगदी खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद विद्या मॅडम. आज शेवटचा भाग म्हणजे आपल्या ह्या सगळ्या सिरीजची सांगताच म्हणायला हवी, जी आपण पुरुषांच्या दागिन्यांच्या विषयावरनं करतो आहेत, कारण की तसंही डिसिजन मेकर हा आपल्या घरामध्ये पुरुषच असतो आणि त्यांच्यासाठी जर नाही घेतलं तर कसं ना, म्हणजे ऐकणाऱ्या स्त्रियांच्या श्रोत्यांचा पण काहीतरी फायदा व्हायलाच पाहिजे त्याच्यामध्ये.
हो. हम्म. असतो. हो हो. हम्म. खरंय.
बघता बघता हा प्रवास खरंच खूप छान होतो आहे आणि मला असं वाटतं की आपण जे मुद्दे घेतले ते ह्या सगळ्या प्रत्येक एपिसोडमधले ते सुद्धा महत्त्वाचे आहेत, जितका आजचा आहे त्याच्यामध्ये.
आहेत. हो.
सो तुमच्या सगळ्यांचे खूप धन्यवाद की आपण एक चांगला विषय श्रोत्यांपर्यंत नेतो आहे त्याच्यामध्ये.
खरंय.
आणि मोठा गहन विषय आहे खरं पाहायला गेलं तर.
हो.
आपण त्याला शक्यतो या सगळ्या बारा भागांमध्ये कव्हर करण्याचा आपण प्रयत्न केलेलाच आहे त्याच्यामध्ये.
केलेला आहे. हो. तर आज बोलतोय आपण पुरुषांच्या दागिन्याबद्दल.
येस,
आपल्याकडं जर बघितलं तर हीच गोष्ट दिसून येते की दागिना म्हटलं की स्त्रीच आपल्या डोळ्यासमोर येते, बरोबर ना?
बरोबर आहे. हां, हं.
पण स्त्रियांबरोबर पुरुषांचे सुद्धा दागिने असतात आणि कुठंतरी असं होतं की या दागिन्यांवर फक्त स्त्रियांचीच मक्तेदारी आहे का, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो.
हं. अगदी बरोबर आहे. हं.
आणि दुसरी गोष्ट अशीही होते की पुरुषांचे जरी दागिने असले तरी पुरुष ते दागिने परिधान करायला सुद्धा आत्ता कुठेतरी थोडीशी हिचकिच त्यांच्या मनामध्ये असते.
बरोबर आहे.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, हां. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण जर समजा भारतीय इतिहासातली परंपरा जर बघायला गेलो तर हे विधान खरंच खोटं ठरेल किंवा हा एक गैरसमज ठरेल की दागिने म्हणजे ही स्त्रियांचीच मक्तेदारी आहे.
हं.
हां, ते का बरं झाले की स्त्रिया मुळातच सजणे, सवरणे, तयार होणे, सौंदर्य वाढवणे हे स्त्रियांच्या मध्ये ही भावना जास्ती असते आणि मग ते वाढवण्याकरता त्याच्याकरता दागिने हा एक त्याचा भाग असतो आणि म्हणून त्यांच्या सौंदर्यातला एक भाग असतो, म्हणून स्त्रियांचे दागिन्यांचे प्रकार जास्ती आहेत.
हं. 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 खरंय. हं.
पण मक्तेदारी स्त्रियांची आहे का तर नाही.
हं.
स्त्रियांच्या एवढेच पुरुषांचे पण बरेच दागिने आहेत आणि पुरुषसुद्धा पूर्वी इतिहासामधनं बघायला गेलं तर पुरुषसुद्धा भरपूर दागिने वापरत होते.
हं, हं. वापरत होते. हं.
कालांतराने मध्ये ते वापरणं कमी झाल्यामुळे चर्चा स्त्रियांच्या दागिन्यांची जास्ती आहे, <laughs> एवढंच.
हं. <laughs> अच्छा.
हां,
आता तुम्ही म्हणालात की पूर्वापार पुरुष दागिने वापरत आलेले आहेत. अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून याचा वापर जास्त होतोय.
हो हो हो,
तर नेमके दागिने कोणते कोणते आहेत सांगू शकाल का?
असे बरेच दागिने आहेत. आता सगळ्यात पहिली गोष्ट बघा, शिवाजी महाराजांच्या तुम्ही आता नाव घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा त्यांचा मावळा एखादा चांगली कामगिरी करून यायचा तर त्यावेळेस तेव्हा ते बक्षीस अंगावरचा एखादा दागिना काढून द्यायचे.
हं. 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 हो.
मग तेव्हा ते गळ्यातलं क कंठा काढून द्यायचे, हातातला कड कडं काढून मग द्यायचे, हा कधीतरी बोटातली अंगठी काढून द्यायचे.
हं. हो.
तर पुरुषांच्या दागिन्यामध्ये पण डोक्यापासून पायापर्यंत सगळे दागिने पुरुषांचे सुद्धा आहेत.
आहेत.
हां, फक्त काय तर जसं आता का पेशव्यांच्या काळापासून भिगबाळी प्रस अतिशय प्रसिद्ध आहे बघा.
हं, हं. हं.
तर हे सगळे कानातले पण दागिने आहेत पुरुषांसाठी, गळ्यातले पण आहेत, हातातले पण आहेत. प्रत्येक म्हणजे मी असं म्हणेन की पुरुषांचा रुबाबदारपणा वाढवण्याकरता पुरुषांसाठी पण भरपूर दागिने आहेच आहेत.
हं, हं, हं. आहेत.
हो, म्हणजे पहिल्यांदा इतिहासातनं आपण म्हणतो तसं शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे दागिनेची परंपरा आहे आहे.
हं. आहे. पूर्वी या सगळ्या दागिन्यांचा वापर होत होता. पुरुष हे दागिने वापरायचे.
हो.
पण आत्ताचं जे अ, कॉर्पोरेट जग आपण म्हणतो, तर यावेळी आपल्याला हे सगळे दागिने वापरणं शक्य नाहीये किंवा नाही वापरू शकत एखादा पुरुष.
हो. हं, हं.
तर आता अ, स त्याला साजेसा किंवा त्याला कम्फर्टेबल असा कुठला दागिना आपण सांगू शकतो की ते वापरू शकतील?
आता काय झालेलं आहे की जर समजा कॉर्पोरेट शब्द तुम्ही वापरला तर कॉर्पोरेटपासून आता आता पुरुषांना खूप पिवळं-पिवळं धमक सोनं म्हणा, हे म्हणा, अंगावर दाखवण्याची इत म्हणजे अ, त्यांना हौस नाही आहे ओव्हरऑल.
नाहीये. हं.
पण जर त्याच्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे त्यांना चांदीचे दागिने आहेत, प्लॅटिनमचे दागिने आहेत, डायमंडचे दागिने आहेत.
हं, हं. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा म्हणजे अंगठी म्हणा किंवा कानामधला स्टड म्हणा, ह्या ज्या गळ्यातली चेन म्हणा, असे तुम्ही त्याच्याकरता तुम्ही ते वापरू शकता.
हं. बरं.
चेनसुद्धा अशा आहेत की ज्या तुमच्या शर्टच्या किंवा ह्याच्या आतमध्ये झाकल्या जातील.
हो.
स्टड आहेत की ते छोटे भिगबाळी घालत होते. भिगबाळी हल्ली काही काही जणांना आवडते, तर काही जणांना छोटंसंच कानातलं हवं असतं, तर त्याच्याकरता ते छोटं स्टड पण वापरू शकतात.
हं. अच्छा.
तर असे पुरुषांसाठी पण दागिने आहेत. हो, सोन्याचे दागिने वापरणं बरेच कमी झालेलं, कारण की कारण कॉर्पोरेट जगतामध्ये, दुसरी गोष्ट प्रवास असतात सगळ्या ह्याच्यामध्ये, तर या सगळ्या ह्याच्यामध्ये तो त्यांना तेवढा महत्त्वाचा वाटत नाही किंवा तेवढा त्यांना तो दिखाऊपणा आवडत नसेल.
हं, हं. हं. नाही. किंवा ते ऑकवर्ड पण वाटतं कधी-कधी हे वापरणं.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. हां, त्याच्यामुळेच कदाचित वापर कमी झालेला आहे.
हं. हं.
पण त्याचं स नाजूकपणा म्हणा, सौ हे सगळ्या गोष्टी अ, दागिन्यांमध्ये त्याच्या अ, तयार केलेल्या आहेत. हल्ली कालामध्ये जसा बदल होत गेला तशा पर बदल होत गेलेले आहेत आणि तसेही नाजूक दागिने पुरुषांसाठी सुद्धा आता हल्ली मिळतात.
हं, हं. अच्छा. आपण मागच्या भागात बोललो होतो ते म्हणजे दागिन्यांच्या शास्त्रीय महत्त्वाबद्दल. आता जसे स्त्रियांचे दागिने आहेत, तसे हे पुरुषांचे पण आहेत.
बरोबर आहे.
मग शास्त्रीयदृष्ट्या दोघांसाठी सुद्धा तेच फायदे आहेत का या दागिन्यांचे?
हं. हो, हो.
हं.
दागिन्यांच्या पुढे शेवटी दागिना इज दागिना. तो पुरुषांच्या आणि स्त्रियांच्या अशा जेंडरप्रमाणे वेगवेगळे डिझाईन केले असतील, but basically it is a धातू.
हं. हं, हं.
ते मेटल आहे आणि मेटल त्याला स्त्री आणि पुरुष हे त्याला काय करायचे, तो त्याचेच रासायनिक प्रॉपर्टीज जे आहेत त्याचा जो तुमच्या शरीराला द्यायचा असेल, तो स्त्रीचं शरीर असू दे किंवा पुरुषाचं शरीर असू दे, त्याला तो जे फायदे त्याचे देत असतो तो समानच असतात.
हो, हो. हं. हं. अच्छा.
त्याच्याकरता स्त्री पुरुष हा भेदभाव त्याच्यामध्ये नाही आहे नाही आहे.
नाहीये.
दागिने तयार करताना किंवा दागिन्यांच्या डिझाईनमध्ये तुम्ही स्त्री पुरुष हा भेदभाव आहे, पण दागिन्यांमध्ये स्त्री पुरुष हा भेदभाव नाही आहे.
हं, हं. नाहीये.
हं.
बरोबर. आता अ, इव्हन आपण अ, ज्या ज्वेलर्सच्या जाहिराती बघतो, टीव्हीवर असो किंवा फ्लेक्स लावलेले असतात, तर त्या जाहिरातींमध्ये सुद्धा आपल्याला स्त्री दिसते.
हं. हं. हो, हो.
तर अशामध्ये पुरुष का अ, जाहिरातींमध्ये दाखवला जात नाही किंवा जर तसं दाखवलं गेलं तर मला वाटतं पुरुषांना कुठं ऑकवर्ड वाटतं दागिना वापरताना, तर ते सुद्धा वाटणार नाही. तर
अगदी बरोबर आहे विद्या मॅडम तुमचं, तुम्ही म्हणलेलं की फॉर्च्युनेटली म्हणा किंवा अनफॉर्च्युनेटली म्हणा की दागिन्यांच्या जाहिरातीमध्ये म्हणजे ज्वेलर्स सराफ व्यावसायिक जेव्हा स्वतःच्या दागिन्यांची करतात तर ते जास्ती करून स्त्रियांच्याच दागिन्यांची जाहिराती करतात.
हं.
एक आहे त्याच्यामध्ये की स्त्रियांना भरपूर दागिन्यांचे प्रकार ते वापरतात, ते त्याच्यामुळे जाहिरात करण्यासाठी त्यांना मटेरियल त्याचं जास्ती मिळत असतं.
हं, हं. हं, हं.
पण पुरुषांचे सुद्धा, म्हणजे मला आठवतंय की मुंबईचे एक अगदी विख्या चांगल्या प्रसिद्ध असा एक ज्वेलरी ब्रँड आहे की ज्यांनी आता पुरुषांच्या दागिन्यांचा महोत्सव केला.
हां. बरं.
मुंबईचेच एक अजून मोठा ब्रँड आहे की त्यांनी इटालियन चेन्सचा मध्ये एक उत्सव केला होता, असा महोत्सव केला होता.
हं, हं.
सी आपल्या अजून दुसरं कसं असतं की आपले सण वार संस्कृती हे जे आहे त्याच्यासाठी सुद्धा स्त्रियाच त्याच्यामध्ये जास्ती इन्व्हॉल्व असतात.
हं. असतात. हो.
मग त्यांना त्याच्याकरता ते तयार होतात आणि त्यांना ते तयार होण्याकरता पुरुष जेवढे तयार होतात त्यापेक्षा जास्त स्त्रिया तयार होतात.
हो.
मग तयार होण्यामागे त्यांचा दागिने हा सुद्धा जसं साडी वस्त्र जसं तसं त्यांचा दागिना सुद्धा त्याचा एक भाग असतो आणि म्हणून स्त्रियांच्या दागिन्यांसाठी जास्ती प्रकार झालेले आहेत, पुरुषांचे मर्यादित आहेत.
हं. अच्छा. हं, हं.
पण पुरुषसुद्धा दागिने वापरू शकतात. किंबहुना तुम्ही हा मुद्दा काढलाच आहे तर माझं सगळ्या सराफ व्यावसायिकांना हे आवाहन असं असेल की त्यांनी त्यांच्या जाहिरातीमध्ये पुरुषांच्या दागिन्यांची सुद्धा जाहिरात करणं किंवा महोत्सव करणं सुद्धा खूप मोठा त्यांच्यासाठी मार्केटिंगचा एक मोठी अपॉर्च्युनिटी राहील की ज्याच्याने त्यांचं कस्टमर अट्रॅक्ट होईल, पुरुष कस्टमरसुद्धा अट्रॅक्ट होईल त्याच्यामध्ये.
हं. हं. हं, हं. खरं आहे. हं. हो.
कारण की आपण बघतो असे मोठे मोठे चेन असतात, ब्रेसलेट असतात, हे फक्त राजकारणातले मोठे मोठे आमदार नगरसेवक वगैरे घालतात आणि त्यांचीच जाहिरात जास्ती होते.
हं, हं. ख खरं आहे. हो.
पण असं काही नाही आहे. तुम्ही मघाशी उल्लेख केल्याप्रमाणे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जो नोकरी करणाऱ्यांना सुद्धा चांगले दागिन्यांची ही गरज असते. बरं, दुसरं तुम्ही रेग्युलर जरी नाही वापरलं तर सणवाराला सुद्धा वापरायला दागिने तुम्ही पुरुष वापरू शकतात ना, काहीच हरकत नाही आहे.
हं. अगदीच. हो, हो. हो.
आता माझ्याकडे सगळे दागिने, पण घरामधले पुरुष जे आहेत ते फक्त सणवारापुरतेच ते घालतात, एरवी ते लॉकरचे धनी असतात.
हं. हं.
पण पुरुषांना त्यांचा रुबाबदार वाढवण्यासाठी त्यांच्या आवडीनुसार, त्यांच्या वजनाची, त्यांच्या चॉईसनुसार असंख्य दागिने आहेत ज्याच्याने ते स्वतःचा स्मार्टनेस वाढवू शकतील.
हं. खरं आहे. अगदी लग्न समारंभात सुद्धा ज्यावेळी शेरवानी अ, घालतो आपण, त्यावेळी सुद्धा हे दागिने जर वापरले, अगदी हातातलं कडं असेल, छानशी अ, साखळी असेल, तर ते अजूनच सुंदर दिसतं.
हां. हो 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 गळ्यातली, येस, गळ्यातले, हो हो. म्हणजे मी तर म्हणते की आता असे गळ्यातले हार जे आहेत तर जसं सालाऊन युनिसेक्स झाले तसे काही दागिने प्रकारसुद्धा जे आहेत ते युनिसेक्स आहेत की ते स्त्रिया जसं वापरतात तसं तुम्ही आता शेरवानीचा उल्लेख केला तर शेरवानीच्या पुरुषांच्या ह्याच्यावरती ते हार वापरले जातात मोठे मोठे.
हं. हं, हं, हं. हं. खरं आहे.
आणि आता हल्ली तर असंही नाही की तुम्ही ते दागिन्यांपु म्हणजे सो लग्नापुरतेच वापरायचं तर तुम्हाला रेंटनी पण ते इमिटेशनच्या मध्ये मिळतात.
मिळतात.
पण भरपूर आहे जर लग्न, रिसेप्शन अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पुरुष पण दागिने घालतात हल्ली.
हं.
आता हल्ली थोडंसं त्याचा कल वाढायला लागला आहे.
हं. लागलेलं आहे.
Yes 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 yes. So पुरुषांना सुद्धा आपण जेव्हा दागिने घालतो तर जसं आपण म्हणतो की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पुरुषांचे सुद्धा कान टोचलेले असतातच काय.
हं. हो, हो.
मग आता मी म्हटलं की हे संस्कार, मग स्त्री आणि पुरुष असा काही वेगळा नाही आहे, तर पुरुषाच्यासाठी सुद्धा ते संस्कार केल्यानंतर तेच फायदे असतात.
हं, हं. हो.
जसं मी आपण अकराव्या भागामध्ये आपलं बघितलं की कान टोचणे हा सोळा संस्कार आहे. मग आपल्या शरीरातल्या भावभावनांचं नियंत्रण राखणारा रिमोट कंट्रोल जो आहे तो आपल्या कानाचे चॅनल, कानाचे बिंदू असतात.
हं.
पुरुषांमध्ये पण तेच. मग पुरुषांमध्ये भिकबाळी आहे, कानाचे डायमंडचे स्टड असतात ते सुद्धा आहे जे क ते घालतात त्याच्यामध्ये.
आणि अ, लहानपणापासून जर आपण बघितलं तर मूल ज्यावेळी जन्माला येतं त्यानंतर मुलगा किंवा मुलगी कोणीही असलं तरी पायात पैंजण असायचेच, कमरेला करदोळा असायचाच आणि कान हे टोचलेले असायचेच.
हो हो, असायचाच असायचाच हो, अगदीच अगदीच. आता लहानपणी कमरेचा करदोडा तो म्हणतात, तर पुरुषांचा असू दे किंवा स्त्रियांचा असू दे, जसं ते तो शरीराचा त्यांचा मजबूती त्यावेळेस वाढत असती, वय वाढत असलं त्याच्यामुळे तो करदोडा वगैरे घालून त्यांची ती मजबूती.
असं. हं. हं, हो.
मग तिथे स्त्री आणि पुरुष असं कुठे होतं ना मॅडम, त्याच्यामध्ये तर सगळे पुरुष होतेच, पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी ते सेम असतात.
नाहीच तेच. हं.
पण हा एक खरा पाहता गैरसमजच आहे की दागिना आणि स्त्री असंच समीकरण असायला हवं, असं काही नाही आहे.
हो. हं. हं.
दागिना आणि पुरुष हेही समीकरण होऊ शकतं आणि पुरुषांनी सुद्धा दागिने वापरायला हरकत नाही.
हं. खरंय.
त्यांच्याकरता पण भरपूर दागिन्यांमध्ये ऑप्शन्स आहेत. किंबहुना मघाशीच म्हटल्याप्रमाणे मी सगळ्या ज्वेलर्स व्यावसायिकांना ही आवाहन करेल की त्यांनी पुरुषांच्या दागिन्यांसाठी सुद्धा जाहिराती तयार कराव्या आणि महोत्सव राखावेत.
हं. येस. तर स्मिता मॅडम, आत्तापर्यंत जे बारा भाग झाले त्या प्रत्येक बारा भागामध्ये वेगवेगळे मुद्दे आपण श्रोत्यांसमोर घेऊन आलेलो आहोत आणि त्याबद्दलची जितकी आपल्याला माहिती सखोलपणे सांगता येईल तितकी सांगितलेली आहे आणि अर्थातच त्यांच्यामध्ये जागृतीसुद्धा या सगळ्या गोष्टींबद्दल निर्माण झालेली आहे. एक ग्राहक म्हणून सुद्धा आणि एक व्यावसायिक म्हणून सुद्धा सोन्याच्या बाबतीत किंवा सोन्याच्या व्यवसायाच्या बाबतीत कुठल्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे हे सुद्धा आपण बघितलेलं आहे.
बरोबर, अगदीच. हो हो
आणि मला वाटतं या बारा भागांच्या सिरीजमधून आपल्या श्रोत्यांना नक्कीच या गोष्टी कळाल्या असतील आणि आपण जे जे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं नक्कीच त्या गोष्टी त्या अंमलात आणून आपला जो काही प्रवास आहे त्यांचा इवन शारीरिकदृष्ट्या व्यवस्थित राहण्याचा असेल, ग्राहक म्हणून जागृत राहण्याचा असेल आणि एक व्यावसायिक म्हणून सुद्धा आपला व्यवसाय कसा करायचा या बाबतीत सुद्धा त्यांना गायडन्स तुम्ही केला आणि ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
हो. हं.
विद्या मॅडम, मी पण तुमच्या संपूर्ण इन्फिनिटी स्टुडिओचे आभार मानते. तुमच्या सगळ्या टीमचा मला सपोर्ट मिळाला. मुळात जास्त तुमचा स्वतःचा तुमचा वेळ तुम्ही इथे दिला, माझ्या मनामधले माझ्या ज्ञान सगळ्या श्रोत्यांशी शेअर करण्याकरता तुम्ही दिलं आणि हा एक खूप सुंदर असा प्रवास आपण मिळून केलेला आहे.
खरंय.
मला निश्चित खात्री आहे की मी माझे प्रयत्न श्रोते अगदी चांगल्या प्रकाराने स्वीकारतील आणि म्हणजे आपण जे काही मुद्दे घेतले ते अगदी रोजच्या आयुष्यामध्ये त्यांना उपयोगाला पडण्यासारखे आहेत आणि ते त्याच्यामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच त्यांचा सोन्यासारखा फायदा करून घेतील.
नक्कीच. हं. <laughs> अगदीच खरंय.
सो सगळ्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि श्रोत्यांचे सुद्धा धन्यवाद.
Yes, thank you so much.
Yes yes.
श्रोते हो, सोनेरी नामा या मालिकेचा आजचा बारावा आणि शेवटचा भाग आता आपण ऐकलात. पुरुषांनी घालायचे दागिने याविषयी स्मिताताईंनी फार छान माहिती दिली आणि त्यांच्याशी संवाद साधला होता आर जे विद्या हिने. श्रोते हो, ही संपूर्ण मालिका तुम्हाला कशी वाटली याविषयी तुमचे अभिप्राय इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओच्या ॲपवरती चॅट रूम नावाचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यामध्ये आवर्जून पाठवा आणि ऐकत रहा P C T's Infinity ninety point four F एमवर, तसंच आमच्या लाईव्ह स्ट्रीमिंग मोबाईल ॲपवर जगभरातून.